आज आपण एकदम सोप्या पद्धतीने चिकाचं दूध न वापरता गूळ घालून मऊ लुसलुशीत खरवस कसा बनवायचा हे पाहणार आहे. तर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. खरवस बनवण्यासाठी इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. दूध अगोदर आपल्याला चांगलं गरम करून गार करून घ्यायचं आहे. तर दूध मी गरम करून गार करून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट राहिलं तरी सुद्धा चालेल. आणि लगेच आपल्याला त्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. तर अर्धा लिटर दुधासाठी मी दीडशे ग्राम गूळ घेतलेला आहे. आणि गूळ तुम्हाला जर घालायचा नसेल, साखर घालायची असेल तर शंभर ग्राम साखर घ्यायची आणि गूळ घालायचा असेल तर दीडशे ग्राम गूळ घालायचा. दुधामध्ये गूळ घालायचा आणि सगळं चांगलं आपल्याला दुधामध्ये गूळ घातलेला चांगला विरघळून घ्यायचा आहे. हे पहा, मी दुधामध्ये गूळ चांगला विरघळून घेतलेला आहे. तर लगेच आपल्याला त्याच्यामध्ये आता खरवस पावडर घालायची. तर मी कामधेनू खरवस पावडर घेतलेली आहे. ही सुद्धा आपल्याला दुधामध्ये घालायची आणि चांगली मिक्स करून घ्यायची. त्याच्या बिलकुल गाठी ठेवायच्या नाही. ही खरवस पावडर तुम्ही तुमच्या जवळच्या किराणा दुकानात विचारून पहा. किराणा दुकानात नाही भेटली तर तुम्ही ऑनलाईन मागू शकता, ऑनलाईन आरामात भेटते. तर हे पहा, मी घातलेली खरवस पावडर चांगली मिक्स करून घेतलेली आहे. तर लगेच आपण आता एखाद्या डब्यात हे दूध ओतून घेऊया. तर मी खरवस शिजवून घेण्यासाठी असा केकचा ट्रे घेतलेला आहे. तुमच्याकडे केकचा ट्रे नसेल तर तुम्ही एखादं ताट किंवा कुकरचा डब्बा किंवा तुम्ही साधा डब्बा सुद्धा एखादा घेऊ शकता. हे दूध आपल्याला आता गाळून घ्यायचंय. दूध गाळून घेतल्यामुळे दुधामध्ये काही गुळाचे खडे किंवा गुळातला कचरा असेल तर सगळा चाळणीत राहतो. तर हे पहा, मी सगळं दूध गाळून घेतलेलं आहे. लगेच त्याच्यामध्ये आता थोडीशी विलायची पावडर घालायची. विलायची पावडर तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातली तरी चालेल. विलायची पावडर घालायची आणि मिक्स करायचं आणि परत वरून थोडीशी विलायची पावडर घालायची. त्यामुळे खरवस खूप छान दिसतो. आणि लगेच आता आपण खरवस शिजवण्यासाठी ठेवणार आहेत. खरवस शिजवून घेण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घालायचं आणि असं एखादं त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचं आणि लगेच आता त्याच्यामध्ये आपण दुधाचा डब्बा ठेवणार आहेत. दुधाचा डब्बा ठेवायचा अगोदर पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतरच दुधाचा डब्बा ठेवायचा. तर हे पहा, मी कढईमध्ये दुधाचा डब्बा ठेवलेला आहे. वरून झाकण ठेवायचं आणि वीस ते पंचवीस मिनिटं खरवस आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. कमीत कमी वीस मिनिटं त्याच्यावरचं झाकण बिलकुल काढायचं नाही. तर बरोबर पंचवीस मिनिटं मी त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. तर झाकण काढून बघूया खरवस आपलं चांगलं शिजलंय का. खरवस शिजलाय का पाहण्यासाठी मी टूथपिक घेतलेली आणि टूथपिकने आपण खरवस शिजलाय का पाहूया. तर हे पहा, मस्त खरवस शिजलेला आहे. टूथपिकला बिलकुल दूध लागत नाही. तर लगेच इथं आता गॅस बंद करायचा आणि डब्बा काढून घ्यायचा. कढईमधून डब्बा काढून घ्यायचा आणि पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि त्यानंतर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवायचा. हे पहा, मी कढईमधून डब्बा काढून घेतला आणि पूर्णपणे गार झाल्यावर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवलेला आणि किती मस्त सेट झालाय खरवस, खूप मस्त सेट झालेला आहे.
आणि मऊ लुसलुशीत सुद्धा झालेला आहे. तुम्हाला मी खरवस कट करून दाखवते किती मऊ लुसलुशीत झालाय. कापतानाच तुम्हाला अंदाज येत असेल किती छान खरवस सेट झालाय. आणि त्याच्यामध्ये आपण गूळ घातलेला आहे, त्यामुळे कलर सुद्धा खूप छान आलाय खरवसाला. अगदी झटपट बनवून तयार होतो आणि खूप मस्त लागतो हा खरवस. हे पहा किती छान खरवस सेट झालेला आहे, त्याच्यामध्ये बिलकुल पाणी झालेलं नाही. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एक वेळा खरवस नक्की बनवून बघा आणि आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मंडळी.